नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकुश गुट्टे सर, Vector Educationचा फाउंडर. <clears throat> भरपूर मुलांचे चॅटबॉक्सला, ॲप्लिकेशनला मेसेज येत आहेत, इंस्टाग्रामला मेसेज येतात, फेसबुकला मेसेज येतात, यूट्यूबला मेसेज येतात, टेलिग्रामवर मेसेज येतात की सर आमच्या टेक्निकल असिस्टंट विद्युत सहाय्यकच्या Exam कधी होणार. याच्यावर ॲक्च्युली भरपूर फॅकल्टीने डिस्कशन पण केलेलं आहे. आत्ताच एक थोड्या वेळा अगोदर मला एक न्यूज मिळाली की आपले परभणीचे जे विठ्ठल कांगडे सर आहेत, जे माझे मोठे भाऊबंदच आहेत, त्यांनी पण एक व्हिडिओ बनवला की बाबांनो प्लीज Exam conduct करा. मी अजून ऑब्झर्व करताय की गेल्या वर्षी मला चांगलं आठवतं ॲक्च्युली, जेव्हा मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये एंट्री केली की मला जेव्हा समजली की मला या कॉम्पिटेटिव्ह फील्डमध्ये उतरायचं आहे, त्याच्या अगोदर माझा काही मला एवढा काही व्याप नव्हता माझा, फक्त मी ऑफलाईनच क्लास घ्यायचो. फक्त मी मागल्या वर्षीपासून ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये उतरलो आणि देवाच्या कृपेने सगळे एकदम व्यवस्थित सुरू आहे. विषय काय झाला माहिती आहे का, की मी पण Exam दिल्यात कॉम्पिटेटिव्ह, विषय तो नाही आहे. मागल्या दिवाळीच्या एक स्टार्टिंगला अप्रॉक्सिमेटली दिवाळीच्या मिड टर्म्समध्ये की महाडिस्कॉमवाल्याने एक ॲड केली, पारेषणवाल्याने ॲड केली टेक्निकल असिस्टंटची, मुलांना सांगितलं की एक्झाम्स फॉर्म वगैरे भरा, फीस वगैरे सबमिट करा ऑनलाईन जाऊन आणि अभ्यासाला लागा. पोराने अभ्यास सुरू केला, विषय तो नाही आहे. पण मला एक कळतं की टेक्निकल असिस्टंट किंवा विद्युत सहाय्यकचा फॉर्म भरणारे पोरं कोण, ITI वाले. हे पोरं ITI का करतात, त्याच्या मागचा जर रिझन समजून घ्यायचा जर प्रयत्न केला तर फायनान्शियल प्रॉब्लेम, कारण आपल्या घरी एवढा पैसा नसतो की आपल्या बापाकडे 10-10, 20-20 हॉटेल नाही आहेत, फॉर्च्युनर नाही आहेत, पेट्रोल पंप नाही आहेत. ITI करणारे पोरं म्हणजे ग्राउंड लेवलचे पोरं. हे पोरं आधीच तर कसे बसे घासून 2-3 वर्ष ITI करता, रिडिंग रूमला घरून त्यांच्या बापा त्यांना पैसे देत आहे. एक वर्ष झालं, ही दिवाळी संपली, दिवाळी संपून 2 महिने झालं, गव्हर्नमेंट फक्त इलेक्शनमध्ये बिझी आहे, त्यांना तुमच्या आयुष्याशी काही घेणं देणं नाहीये. माझी पण आयुष्यात खूप इच्छा होती की गव्हर्नमेंट जॉब करू, कारण गव्हर्नमेंट जॉबवाल्यांचा आवरा वेगळा असतो. पण जेव्हा आपल्याला समजतं ना की आपण जे मेहनत करताना त्याचं कुठं ना कुठं आउटपुट भेटत नाहीये. 5 लाख इंजिनियर मार्केटमध्ये पडलेले आहेत आणि व्हॅकन्सी निघतात 200-300, काय घंटा करू का मी त्या जॉबचा? म्हणलं चला आपण टीचिंग फील्ड चूज करू, इकडे 2 रुपये कमी कमवू पण खुश राहू. एक 1.25 वर्ष होऊन गेले या गोष्टीला, सरकारला काही घेणं देणं नाहीये. मी कुठल्याच एका स्पेसिफिक सरकारबद्दल बोलत नाहीये, पण आता इलेक्शन पण झाले, मुलांचं म्हणणं होतं की बाबा इलेक्शन झाल्यास काही ना काही गुड न्यूज येईल. वर्षभर ह्यांचे पॅरेंट यांना पैसे पुरवतात. आता मी फक्त एवढंच सांगेल, जे काही गव्हर्नमेंट असेल, जे काही ऊर्जा मंत्री वगैरे असतील त्यांना, की थोडा ना ग्राउंड लेवलला जाऊन या पोरांचा पण विचार करा. या पोरांना तुम्ही कमी लेखू नका. तुम्ही जेईचे Exam conduct केल्या, एईचे Exam conduct केला, आता उद्या परवा अजून एईचे Exam आहेत, म्हणजे का हायर पोस्टचे जे Exam आहेत त्याच्यामध्ये जे तुम्ही कॅन्डिडेट भरती करताय ते तुम्हाला वरचे म्हणजे ITI holder आहे, ज्याच्या बेसिसवर पूर्ण ट्रान्समिशन आणि डिस्कॉमचे ग्राउंड लेवलला काम होतं, ते काही हवेत <laughs> आहेत का? इंजिनियर करतो का ग्राउंड लेवलचे काम? मी एमटेक झालेला माणूस, आम्ही ग्राउंड लेवलचं काम करेल का? नाही करणार. थोडं जीवाला लाजा, दीड 1.25 वर्ष झालं जर एक्झामच कंडक्ट होत नसेल त्या पोरांनी काही सुसाईड करायचं का? अरे मी कंटाळलो त्यांचे मेसेजेस बघून, एकदम खराब वाटतं मला. पण मी एक शिक्षक आहे, मी करू काय शकतो?
व्हिडिओज बनवू शकतोय आणि एखाद्यापर्यंत मेसेज फक्त पोहोचायचा प्रयत्न करू शकतो की काय. मी जेवढा पण पोरांनी हा फॉर्म भरला त्यांना एकच रिक्वेस्ट करतो, घाबरू नका बा. तुमच्या आयुष्यात काही फक्त एकच प्लॅन नाहीये. तुम्हाला देवानं वरून खाली पाठवलं याचं मिनिंग काय की तुम्हाला आयुष्यात भरपूर प्लॅन आहेत. फक्त एवढी एक एक्झाम द्या, त्याच्यानंतर मी म्हणतो गव्हर्नमेंटच्या भरोश्यावर बसू नका. रिक्वेस्ट करतो तुम्हाला, प्लॅन बी तयार ठेवा, कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली काम करा, लाईट फिटिंगचे कामं सुरू करा, स्वतःचे दुकान टाका, इलेक्ट्रिशियनचे सुपरवायझरचे लायसन काढून जिकडे काम करतील करा, कंपन्यामध्ये काम करा. पण मी परत इथून पुढे एकच रिक्वेस्ट करेल तुम्हाला की गव्हर्नमेंटच्या बेसिसवर 3-3 4-4 वर्ष बिनकामी रिडिंग रूममध्ये घासू नका. एक्झाम फॉर्म आला, रिडिंग रूममध्ये वापस जायचं, थोडा अभ्यास करायचा, 3-4 महिन्यात एक्झाम झाली वापस कामाला जायचं. आता कसं आहे, मुलांनी प्रत्येक ठिकाणी या गोष्टीला व्हायरल करून टाकलेलं आहे की सर काय करायचं काय करायचं. हे बघा, हे काही नंबर आहेत, इथे एक मेल ID आहे जे कस्टमर केअरची दिली आहे त्यांनी, याच्यावर एवढे मेल करा की कंटाळून गेले पाहिजे. आणि खाली काही 2 कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत, तर 2 कॉन्टॅक्ट नंबरला जाऊन यांना कॉल करत राहा. कॉल कुणीही उचलू, त्यांच्या फक्त दिवसाला कानावर फक्त एकच गोष्ट बंबार्डिंग झाली पाहिजे की आमची एक्झाम केव्हा कंडक्ट होणार. एक महिन्या अगोदर त्यांनी एक प्रपोजल टाकलं होतं की तुमच्या एक्झामचा आम्ही विचार करून अजून काहीच एक्झामचा विचार केला नाही तुम्ही, त्यांनी मला एक कळत नाही पाप काय केलंय. काय काय मुलं एवढं निगेटिव्ह माइंडमध्ये गेलीत की सुसाईडचं पण बोलत आहेत. बिलकुल करायचं नाही ह्या असल्या गोष्टीसाठी सुसाईड. अरे एवढं मायबापानं तुम्हाला पोचलं, 25-26 वर्ष 28 वर्षांनी तुम्ही सुसाईड करताय एवढ्या तुच्छाशा गोष्टीसाठी. कुणाच्या बापाला घाबरायचं नाही. एक 15 दिवस थांबा. मला एक माझे एक सिक्स सेन्स मला सांगतो की येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये तुमचे एक्झामचे डेट फायनल डिक्लेअर होतील का? कारण अजून इंटरनल डिपार्टमेंटल एक्झाम, बाहेरच्या डिपार्टमेंटल एक्झामचे डेट फायनल झालेले आहेत. महापारेषण जेई एईचं बद्दल बोलत आहे मी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या पण झाले. सो मला वाटतं तुमच्या पण डेट यायला पाहिजे, याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ टाकला होता. पण समजा एक 10 दिवस थांबून पण जर याच्यावर काहीच झालेलं नाही, त्याला एकच पर्याय आहे, सगळ्यांना कुठे ना कुठे जमावं लागेल, इनिशिएटिव्ह घ्यावं लागेल. मला कसं आहे, स्ट्राईक्स हे तोडफोड या गोष्टीमध्ये की माझा इंटरेस्ट नाही, मी एक शिक्षक व्यक्ती आहे. पण जर तुम्ही सगळे एकत्र येत असाल तर माझा 100% त्याला पाठिंबा राहील ॲज अ तुमचा शिक्षक म्हणून. समजतंय? आता काही जेवढे ज्यांना मंत्रीपद वगैरे भेटले सगळ्याच्या मेल ID काढा, प्रत्येक मेल IDवर एकच फॉर्मॅट टाका. फॉर्मॅट जमत नसेल तर फॉर्मॅट मी तुम्हाला तयार करून देईल, तो मेल तयार करायचा, कंपोजमध्ये जायचं, मेल ID टाकायची, मेल सेंड करायचे. हे झोपलेले आहेत यांना झोपेतून उठावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाहीये. गरज तुम्हाला आहे भावांनो, गरज आपल्याला आहे. समजलं का? हे यांच्या सेलिब्रेशनमध्ये बिझी आहेत, यांना तुमच्याशी काही येणं देणं नाहीये, खोटं कशाला बोलायचंय. सो याला एकच ऑप्शन आहे की बघा आपण सगळे कुठं जमू शकता का आणि काही करता येऊ शकता का की हे जे झोपलेलं गव्हर्नमेंट आहे यांना थोडं उठू शकता आपण आणि सांगू शकते की बाबा एक्झाम कंडक्ट करा, करा एक्झाम कंडक्ट. काय कोणाच्या काय काय बिघडले मला तेच कळत नाही. जर तुम्ही एक्झाम फीस पण कलेक्ट करून घेतल्या, नंतर SEBCचा रूल आला ते पण चेंज करून झालं, पण मला वाटतं की आता एक्झाम कंडक्ट व्हायला पाहिजे. 1.25 वर्षे पोरं कुठून अभ्यास करतील, यांना पैसा कोण प्रोव्हाइड करेल? मी पण कंटाळून गेलो यार. मागल्या वर्षी तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलंय, अजून मी बॅचमध्ये ॲडच आहेत, एका पण पोरला मी रिमूव्ह केलं नाही, कारण मी शब्द दिला होता की मी तुम्हाला तुमची एक्झाम झाल्याशिवाय कधीच रिमूव्ह करणार नाही.
ठीक आहे, मी तुम्हाला एक मेलचा फॉर्मॅट तयार करून देईल. माझे जे इंस्टाग्राम चॅनल आहे Vector Education Ankush sir, त्याच्या ब्रॉडकास्ट चॅनलला जॉईन करा. मराठीमध्ये एक पूर्ण फॉर्मॅट तयार करून देईन, तो फॉर्मॅट कॉपी करायचा आणि दनादन टेक्स्ट करीत राहायचा. जेवढ्या मेल ID असतील तेवढ्यांना टेक्स्ट करायचा. याला एकच ऑप्शन आहे, कस्टमर केअरला जेवढे जमतील तेवढे कॉल करा, बघा काही फरक पडतो का. झोपेतून जर उठले तर चांगली गोष्ट आहे, पण एकदा एक्झाम झाली मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, एक दोन महिन्याच्या गॅपमध्ये एक्झाम असतील तरच प्रिपरेशनला बसा, नाहीतर बाळांनो प्लॅन बी शोधायला तयारीत राहा. अंडरस्टँड? मी परत सांगतो शेवटच्या वेळेस, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, कारण मी ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये नव्हतो पण आता आहे. पण मुलांच्या कमेंट्स बघतो, मला एकदम खराब वाटतं. अंडरस्टँड? सो मी तुमच्या पाठीशी आहे, की घाबरायची गरज नाही, जेवढं जमेल तेवढं करेल. फक्त ब्रॉडकास्ट चॅनलला जॉईन करून ठेवा, माझी पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल. बिलकुल सुसाईड करायचं नाही, आयुष्य देवाने एकच वेळेस दिले, त्याला जगा. अंडरस्टँड?